नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलच्या क्यू आर कोडला स्कॅन करून सबस्क्राईब करा. सर्वांच्या डोळ्यासमोर महिलेचा भयंकररित्या जीव गेला, सर्वांनी केला आक्रोश. नाचताना पदर जनरेटरमध्ये अडकला, त्वचा डोक्यापासून वेगळी आणि क्षणातच मान तुटली. महिलेचा जीव जातानाचा क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. अनेकदा महिला, तरुणी आपली ओढणी किंवा साडीचा पदर गाडीवर बसल्यावर नीट सावरून धरत नाहीत. त्यामुळे बऱ्याचदा लहान मोठे अपघात झाले आहेत. ओढणी आणि पदर अडकल्यामुळे अक्षरशः जीवही गेल्याच्या घटना समोर आल्या आहेत. याआधीही महिलांसोबत घडलेल्या घटनांमध्ये साडी, ओढणी ही गाडीच्या चाकात अडकल्यामुळे दुर्घटना घडल्या आहेत. मात्र सध्या व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून काळजाचा थरकाप उडत आहे. राजस्थानमध्ये ही धक्कादायक घटना घडली. त्यामुळे घटनास्थळी महिलांची एकच आरडाओरड सुरू झाली. एका कार्यक्रमात नाचणाऱ्या महिलेसोबत हा धक्कादायक प्रसंग घडला. त्या महिलेची साडी जनरेटरमध्ये अडकली आणि त्यामुळे तिचे डोके आणि मान याचे तुकडे झाले. सर्वात भयान भयानकतेने त्या महिलेचा जीव गेला. तिथे उपस्थित एका व्यक्तीच्या फोनमध्ये फोनमध्ये ही घटना कैद झाली आणि तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना राजस्थानमधील बाडमेरच्या सिवाना येथील कुंडल गावात सर्व ग्रामस्थ कृष्ण जन्माष्टमी जन्माष्टमीचा उत्सव साजरा करत असताना मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी घडली. देशातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनं जन्माष्टमी साजरी केली गेली, पण या आनंदाच्या उत्सवाला गालबोट लागलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सर्व महिला, लहान मुलं आणि पुरुष मंडळी या ठिकाणी कृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवात नाचताना दिसत आहेत. तुम्हालाही या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सगळं व्यवस्थित दिसत असेल, मात्र काहीच क्षणामध्ये एका महिलेचा साडीचा पदर हा जनरेटरमध्ये ओढला गेल्यानं तिचं डोकं त्यामध्ये अडकलं, जे नंतर फुटलं आणि तिच्या केसांसोबत तिची त्वचा वेगळी झाली आणि फोर्समुळे तिची मानही तुटली. अशा या भयंकर प्रकारात सापडलेल्या महिलेचा जीव गेला. त्यामुळे नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी सावधानता बाळगावी, अन्यथा अशा घटनांना सामोरे जावे लागते.